मंडळी, पाकिस्तान दहशतवादाला पाठिंबा देतो ही गोष्ट आपण अनेक वेळा ऐकली असेल किंवा पाहिली असेल. अनेक घटनांमधून या गोष्टीला दुजोरा मिळत आलेला आहे. आता जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम इथं झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यासाठी सुद्धा भारतानं पाकिस्तानला जबाबदार धरलाय. दहशतवाद्यांना पाकिस्तान पाठीशी घालत असून त्यांना मोठ्या प्रमाणावर फंडिंग सुद्धा करत असल्याचे अनेक आरोप या अगोदरच भारताने केले आहेत. पण आता अशी एक बातमी समोर आली आहे ज्यामधून पाकिस्तान कशा पद्धतीनं दहशतवादाला सपोर्ट करतोय ही गोष्ट समोर आली आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाममधील हल्ल्यानंतर पाकिस्तानच्या टेरर फॅक्टरीची धक्कादायक माहिती आता माध्यमांच्या हाती लागली आहे. पाकिस्तान आर्मीचे SSG commandos दहशतवादी होऊन भारतात घुसखोरी करतायत असं समोर आलं आहे. या हल्ल्याचा मास्टर माइंड hashim musa असल्याचं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे याच हाशिम मुसाचं पाकिस्तान कनेक्शन आता समोर आलं आहे. तो पाकिस्तानचा माजी कमांडो असल्याचं बोललं जात आहे. म्हणूनच कोण आहे हा पहलगाम हल्ल्याचा मास्टर माइंड hashim musa? तो पाकिस्तानातून भारतात कसा काय आला? त्याचं आणि पाकिस्तानचं नेमकं काय कनेक्शन आहे, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सध्या भारतीय सेनेकडून पहलगामच्या हल्ल्यातील दहशतवाद्यांचा कसून शोध घेतला जात आहे. भारतानं हा हल्ला करणाऱ्यांची आता सगळी कुंडलीच बाहेर काढली आहे. शिवाय या दहशतवाद्यांची नावंही समोर आली आहेत. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार पहलगामच्या हल्ल्याचा मास्टरमाइंड हा hashim musa नावाचा दहशतवादी आहे. तो अजूनही कुठेतरी लपून बसलेला असून भारतीय सेना त्याचा कसून शोध घेत आहे. मुसा हा अगदीच कसलेला दहशतवादी असल्याचं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार hashim musa हा पाकिस्तानी सेनेतील स्पेशल फोर्समधील माजी पॅरा कमांडो आहे. याच कारणामुळे लपून बसण्याचे डावपेच त्याला माहिती असावेत आणि पाकिस्तानी सेनेत असताना त्याला चांगल्या पद्धतीने ट्रेन करण्यात आल्यामुळेच त्याने पहलगामचा हल्ला घडवून आणला, तसेच तो गायबही झाला असं बोललं जात आहे. म्हणजे याच हाशिम मुसाची सध्या मुंबईवर हल्ला करणाऱ्या अजमल कसाबशी देखील तुलना केली जाते आहे. 26/11ला झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मुंबई पोलिसांनी अजमल कसाबला जिवंत पकडलं होता. त्याला जिवंत पकडल्यानंतर लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेचे अनेक कृष्णकृत्य समोर आले होते. आता पहलगाम हल्ल्यातील hashim musa याची तुलना कसाबशी केली जात आहे, कारण त्याला मिळालेले प्रशिक्षण हे अगदी कसाबप्रमाणेच असल्याचं सांगितलं जात आहे. हा मुसा सेनेच्या हाती लागल्यास त्याच्याकडून अनेक स्फोटक माहिती मिळू शकते. त्यामुळे पाकिस्तानला उघडं पाडण्यासाठी तो कसाबप्रमाणेच एक मोठं शस्त्र ठरू शकतो. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात hashim musa याचा हात असल्याचे पुरावे भारताला मिळालेले आहेत. पहलगाम हल्ल्याचा दहशतवादी आणि पाकिस्तानी कमांडो hashim musa याआधी देखील काश्मीरमध्ये आला होता. त्याने काश्मीरमधील कठुआ आणि सांबा सेक्टरमधून भारतीय हद्दीत घुसखोरी केली होती. भारतात आल्यानंतर hashim musa सर्वात आधी राजौरी पूंछमधील डेरा परिसरात सक्रिय झाला होता. लष्कर ए तोयबाचा दहशतवादी असलेल्या हाशिम मुसाने गेल्या काही वर्षात अनेकदा लष्कराच्या जवानांवरही हल्ले करण्याचं कट रचल्याचे सुरक्षा यंत्रणांना त्याचा संशय आहे. हाशिम मुसाने पाकिस्तानी लष्करामध्ये निमलष्करी जवान विशेष सेवा गटाकडून दिले जाणारं प्रशिक्षण घेतलंय.
या प्रशिक्षणात युद्ध रणनीती आणि पर्वतीय प्रदेशांमधील युद्धाचा समावेश असतो. पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्यातून हेही समोर आलाय की दहशतवाद्यांनी पोलीस आणि लष्कराची गस्त असताना तो चकमा देऊन आला. डोंगर पठार असलेल्या मार्गांचा वापर केल्यानं त्यांना लष्करी प्रशिक्षण मिळालेलं आहे हे सिद्ध होतं. Hashim Musaने लष्करी प्रशिक्षण घेतलं असल्याचा आणखी एक पुरावा म्हणजे त्यांनी हल्ल्यात M4 कार्बाईनसह अत्याधुनिक शस्त्रांचा वापर केला आहे. ही शस्त्र जवळ बाळगायची असेल आणि चालवायची असतील तर विशेष प्रशिक्षणाची गरज असते. म्हणजे याशिवाय hashim musa हा पहलगाम हत्याकांडासह ऑक्टोबर 2024 मध्ये गगनगीर म्हणजेच गांदरबाल आणि बुटा पाथरी बारामुल्ला इथं झालेल्या हल्ल्यांमागील सामायिक दहशतवादी आहे. गगनगीर हल्ल्यात 6 स्थानिक नसलेले नागरिक आणि एक डॉक्टर मारला गेला होता, तर बुटा पाथरी हल्ल्यात 2 सैनिक आणि 2 सैन्य पोर्टर शहीद झाले होते. या हल्ल्यांमध्ये सहभागी असलेले स्थानिक दहशतवादी जुनैद अहमद भट आणि अरबाज मीर यांना अनुक्रमे नोव्हेंबर आणि डिसेंबर 2024 मध्ये झालेल्या चकमकीत ठार करण्यात आलं. मात्र मुसा हा फरार होता. मंडळी, तपासात hashim musa आणि अलीभाई या 2 पाकिस्तानी दहशतवाद्यांसह स्थानिक आदिल ठोकर आणि आसिफ शेख यांच्या सहभागाची पुष्टी देखील झाली आहे. विशेष सांगायची गोष्ट म्हणजे पाकिस्तानात फाशीची शिक्षा झालेल्यांची दहशतवादी कारवायांसाठी भरती होते. याबाबत मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांकडे सापडलेल्या ऐवजातून पुरावे आढळले आहेत. त्यामुळे भारत पाकिस्तानच्या टेरर फॅक्टरीचे पुरावे आता जगासमोर ठेवणार आहे. ऑगस्ट 2024 मध्ये भारतीय सैन्यानं नियंत्रण रेषेच्या तंगधार सेक्टरमध्ये घुसखोरी करताना जहीर अहमद अब्बास नावाच्या दहशतवाद्याला ठार मारलं होतं. त्यानंतर तपासात असं दिसून आलं की जहीर अहमद अब्बासला यापूर्वी रावळपिंडी मध्यवर्ती तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. जहीर अहमद अब्बासला एका फौजदारी खटल्यात मृत्यूदंडाची शिक्षा झाली होती, पण पाकिस्तानी गुप्तचर संस्था ISIने जहीरला तुरुंगातून सोडलं, त्याला जिहादी बनवलं आणि भारतात दहशत पसरवण्यासाठी पाठवलं. रावळपिंडी तुरुंगातील अधिकाऱ्यांनी स्वतः जहीर अहमद अब्बासच्या फाशीबद्दल सोशल मीडियावर पोस्ट केली होती. पण मंडळी, जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याचा मास्टरमाइंड hashim musa असल्याचं आता एकूणच निश्चित झालं आहे. पण त्याचा थेट पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा ISIशी काही संबंध आहे का याचाही आता शोध घेतला जातोय. मंडळी, सुरक्षा यंत्रणेतील एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं माध्यमांना दिलेल्या बातमीनुसार सांगितलं की hashim musa याला पाकिस्तानच्या विशेष सेवा गट SSG कडून लष्कर ए तय्यबाला कर्जाऊ दिलं गेलं असल्याची शक्यता आहे. SSG चे पॅरा कमांडो हे अपारंपरिक युद्ध आणि गुप्त कारवायांसाठी अत्यंत प्रशिक्षित असतात. त्यांचं प्रशिक्षण शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्ती, त्याचबरोबर धोरणात्मक विचार आणि प्रगत शस्त्रास्त्र हाताळणीवर केंद्रित आहे. त्यामुळे मुसाच्या या पार्श्वभूमीमुळे पहलगाम हल्ल्यात पाकिस्तानच्या गुप्तचर संस्था असणाऱ्या ISIच्या सहभागाचा ठोस पुरावा समोर येत आहे. याशिवाय पहलगाम हल्ल्याच्या तपासात दक्षिण काश्मीरमधील स्थानिक सहाय्यकांचे जाळे देखील आता उघडे झाले आहे. या सहाय्यकांनी हल्लेखोरांना निवारा, शस्त्रास्त्रांची वाहतूक आणि हल्ल्याच्या ठिकाणाची बारकाईनं पाहणी करण्यात मदत केली.
तपासात आता त्यामध्ये 15 संशयित स्थानिक सहाय्यकांची चौकशी करण्यात आली, ज्यांनी हल्लेखोरांना लॉजिस्टिक्स आणि रेकीमध्ये सहकार्य केल्याचं कबूल केलं आहे. यामुळेच हल्ल्याचं अचूक नियोजन आणि अंमलबजावणी शक्य झाली. पण सध्या मात्र NIA आणि इतर गुप्तचर यंत्रणा या दहशतवाद्यांचा शोध घेत आहेत. त्यांचे पाकिस्तानातील लष्कर ए तोयबा सोबतचे संबंध समोर आले असले तरी त्यांचा ठाव ठिकाणा मात्र अजूनही लागलेला नाही. सध्या hashim musa आणि इतर दोघे अशा तिन्ही दहशतवाद्यांची माहिती देणाऱ्याला 60 लाखांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं आहे. पण एकूणच पाकिस्तानची गुप्तचर संस्था ISIने भारताविरोधात अनेक कुरघोड्या केलेल्या आहेत असं अनेकदा भारत सरकारकडून सांगण्यात आलं आहे. आता पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड hashim musa हा सुद्धा ISIशी संबंधित असेल तर पाकिस्तानचा या हल्ल्यात थेट हात असल्याचं सिद्ध होईल. पण तुमचं या सगळ्याबद्दल नेमकं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari FB या फेसबुक पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.